हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवता, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. संक्रांतो ज्ञानी दत्तानी दव्य कव्यानी मानवया तानी नित्यम ददात्यकः पुनर्जन्मनी जन्मा. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार भरत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी मकर संक्रांतीनिमित्त धार्मिक सेवा सांगण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1945 शोभन नाम संवत्सर उत्तरायण हेमंत ऋतू पौष शुक्ल पंचमीला अर्थात सूर्यमासानुसार 15 जानेवारी 2024 सोमवार रोजी यंदाची मकर संक्रांत आहे. मित्रांनो, सूर्य शनीच्या मकर राशीत 15 जानेवारी रविवार रोजी अर्थात शके 1945 पौष शुक्ल चतुर्थीला उत्तर रात्री 2:43 प्रवेश करत आहे. यालाच आपण मकरायन असे म्हटले. याचा पुण्यकाळ 15 जानेवारी सोमवार रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तेव्हा यंदाच्या मकर संक्रांतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो आणि माझ्या माता भगिनी. मित्रांनो, शौचालय आटोपून शुचिर्भूत व्हावे. घरात सर्वत्र साफसफाई करावी. घराभोवतीचा परिसर स्वच्छ करावा. गंगाजल व पंचगव्याने घर पवित्र करावे. पूजेचे धूत वस्त्र धारण करावे. देवघराचे निर्माल्य काढून टाकावे. दक्षिण भागात येऊन आसनावर बसावे. आता आपल्याला पितर सेवा करायची आहे, कारण मकर संक्रांतीनिमित्त हे सर्वात महत्वाचे कर्मकांड आहे. दक्षिण भागात आपण आसनस्थ झाल्यानंतर पितृस्तुती वाचायची. पितृसूक्त व बाह्य शांती सूक्त पठन व हवन करायचे. हवेद्रव्य म्हणून आपण गाय तूप व काळे घेऊ शकतो, घ्यायचे आहे. समिधा म्हणून कोळसे, गोवरी, लाकडे, कागद काही चालेल मित्र. आहुती देताना मात्र स्वाहा ऐवजी आपल्याला स्वधा म्हणायचे आहे, हे लक्षात घ्या.
यानंतर मित्रांनो, पितृ गायत्री मंत्राने आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून दक्षिण दिशेला जी यमाची आणि पितरांची दिशा त्यांना उद्देशून आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी आणि त्यात काळे तीळ टाकायचे. पितृ गायत्री मंत्र असा आहे, ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात्. मित्रांनो, यानंतर संक्रांती निमित्त सूर्याच्या 12 नावांनी पांढरे तीळ, लाल चंदन, लाल फूल, गुळ मिश्रित पानाने सूर्योदय सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. पाटावर चंदनाने सूर्य रेखाटून पूजा करण्यापेक्षा प्रत्यक्ष सूर्यदेवतेची सूर्योदयी अशा पद्धतीने पूजा करावी. सूर्याची 12 नावे अशी मित्रांनो, ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचये नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः, ओम सूर्यदेवाय नमो नमः. किंवा नेहमीप्रमाणे आपण गायत्री मंत्र 10 मिनिटे बोलू शकता मित्र. त्यांनी आपण अर्धे देऊ शकता जर आपल्याला हे नावे पाठ नसतील तर. मित्रांनो, आज संक्रांतीच्या दिवशी पुण्यकाळात तिळाचा 6 प्रकारे आपण उपयोग केला असता आपल्या सर्व पापांचा नाश होतो असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. यात सर्वात प्रथम आपल्याला तीळ चुराचे उठणे अंगाला लावायचे. थोडे तीळ चूर्ण स्नानाच्या पाण्यात टाकायचे आहे. आपल्या पितरांना पाण्यात थोडे तीळ टाकून तर्पण द्यायचे आहे. गाय तुपात थोडे तीळ टाकून लहान मोठे होम हवन करायचे वरील प्रमाणे. अन्यथा आवश्यक नित्य मंत्रांचे हवन करा. तिळांचा उपयोग अनेक खाद्यपदार्थात आपण करू शकता. नाना प्रकारे तिळाचे सत्पात्री व गरजूंना दान करा. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या योगावर काही धार्मिक कार्य पार पाडणे गरजेचे असते. अशा धार्मिक कर्मकांडाची माहिती आता आपण पाहूया. प्रत्यक्षात गंगा स्नान आपणास शक्य असता अवश्य करा, अन्यथा घरच्या घरी गंगा स्नान करा. स्नानाच्या भांड्यात गंगाजल व पंचगव्य टाका, थोडे तीळ चूर्ण टाका. आता यात स्नानाचे पाणी टाका आणि पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणा, स्नान करा. स्नानानंतर टावेलने अंग कोरडे करत दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र किमान 10 वेळा म्हणा. शेवटी पितृस्तुती म्हणा. आपल्या पितरांना नमस्कार करा. दक्षिणेच्या यमदेवतेला नमस्कार. वरील प्रमाणे पितरसेवा आपण केली नसेल तर करा.
मित्रांनो, पितृतर्पण म्हणजे आपल्या मृत पूर्वजांना विधिवत पाणी पाजणे, पिंडदान सहित वा रहित आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध कर्म करणे. मित्रांनो, लाल रंगाचे सोवळे असतात ते आज परिधान करा. गुरुमंत्राचा जप माळेविना सूर्यास्तापर्यंत जास्तीत जास्त करा. मित्रांनो, आपण अद्याप देहधारी गुरु केला नसेल तर श्री दत्त गुरु, इष्टदेव, श्री गणेश व आपल्या कुलदेवांचा मंत्र जप माळेविना करावा. मंत्रांचे हवन देखील आपण आंब्याच्या समितांनी करू शकता. विविध पशु पक्ष्यांना त्यांचे खाद्यान्न देऊन संतुष्ट करावे. संकल्प सोडून विविध विधिवत आपली नेहमीची देवघरात आपण रोज कलश स्थापना करत असाल तर उत्तम, अन्यथा देवघराच्या बाजूला स्वतंत्र चौरंगावर कलश स्थापना, कलशासमोर नवीन कोरे लहान 5 सुगट स्थापन, थोडे मोठे काळ्या रंगाचे व थोडे लहान लाल रंगाचे, मोठ्यावर छोटे ठेवा. यांना कंठसूत्र बांधा. हळदी कुंकवाचे 5-5 ओले मोठे ओढा. यात हरभरा, गाजर, ऊस, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, गव्हाच्या ओंब्या इत्यादी टाका. त्यांचे विधिवत पूजन करा. सुगडासमोर 5 तांबूल ठेवा. तिळगुळ पोळीसह ताज्या सात्विक अन्नाचा महानैवेद्य दाखवा. मित्रांनो, सूर्यास्ताच्या आत ब्राह्मण देवतेला आपल्या घरी विधिवत संकल्प सोडून आपल्या पितरांच्या नावे यथाशक्ती दान करा. यात आपण लाल रंगाचे वस्त्र, घोंगडी, लोकरी वस्त्र, गहू, देशी गुळ, मसूर डाळ, तांब्याचे एखादे भांडे, सोने, सुपारी, श्रीफळ, गायतोप, साखर, फुटाणे, कांबळे, लाल रंगाचे फुले वा हार व दक्षिणा, अन्नदान म्हणून तीळ मिश्रित मूग तांदळाची खिचडी द्या. गाय, घोडा वा भूमी आपल्या ऐपतीनुसार विधिवत दान देखील आपण संकल्प सोडून करू शकतो. मित्रांनो, संकल्प आजच्या संक्रांतीचा आता आपण सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुलवा फुलाचे आणि हा संकल्प म्हणायला सुरू करा. हरि ओम तत्सत. श्रीमद भगवते महापुरुषस्य विष्णुरात्मने प्रवर्तमान सत्य द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टविंशति तमे युग चतुष्के कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतार दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणे शालिवान शके 1945 शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत पौष मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे पूर्वा भाद्रपद नक्षत्रे वर्यान योगे बहुकरण युक्तायाम पंचमी शुभतिथौ कुंभ राशि स्थिते चंद्र, मकर राशि स्थिते रवि, मेष राशि स्थिते गुरु, शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थान स्थितेषु सत्सु एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ श्री सवितृ प्रीतिदारा सकल पापक्षय पूर्वकम स्थिर सौभाग्य कुलाभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घायुः महेश्वर्य मंगलाभ्युदय सुख संपदादि कल्पोक्त फल सिद्धये. अस्मिन् मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय अमुक वस्तू दान करिष्ये. मित्रांनो, इथे संकल्प संपलेला आहे, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाच्या पाणी समोरच्या तांगणात सोडून द्या. आपणास शक्य असता गरजवंत व गोरगरिबास आपण वरील वस्तू यथाशक्ती या संक्रांती पर्वकाळात फळाची अपेक्षा न करता दान करू शकता. माझ्या माता भगिनी या संक्रांती पर्व काळात संबंधित सर्व सवाष्ण बायकांना हळदी कुंकू व तिळगुळ देण्या घेण्यासाठी एकत्र बोलावू शकता. यांना संक्रांतीचे वाण, सौभाग्याचे वाण, ओटीचे सामान व सौंदर्य प्रसाधने भेटवस्तू म्हणून देऊ शकता. अन्न वस्त्र दक्षिणा देऊ शकता. आपण पुरुष म्हणून देखील आपल्या संबंधित व्यक्तींना संक्रांती पर्व काळात तिळगुळ देवाणघेवाण करू शकता. मित्रांनो, आपल्या घरी 1 ते 5 वर्षाच्या आतील लहान मुलं असेल तर वाईट शक्तीपासून त्यांचा बचाव व्हावा म्हणून व यांना सुदृढ आरोग्य लाभावे म्हणून बोर न्हाण विधिवत करावे. यांना हलव्याचे दागिने घालून काही सवाष्ण स्त्रियामार्फत औक्षण करा. संबंधित सर्व लहान मुले व सवाष्ण यांना आमंत्रित करावे. त्यांचा योग्य तो मान सन्मान करावा. एका टोपलीत ऊस, बोर, हरभरे, मुरमुरे, बताशे, हलवा, रेवड्या, गोळ्या, बिस्किट एकत्र करून मुलांच्या डोक्यावरून सोडा. लहान मुलांनी ते गोळा करून खावे. मित्रांनो, आपल्या मुलीचे लग्न होऊन अजून वर्ष झाले नसेल तर जावयाला आपल्या घरी मानाने बोलवा, तिळगुळ द्या, यथाशक्ती आहेर करून त्यांचा मान सन्मान करावा. मुलीला हलव्याचे दागिने घाला. मित्रांनो, हौसेला वर्षाचे भान ठेवले नाही तरी चालेल. मित्रांनो, या दिवशी काळे वस्त्र मुद्दामून धारण केले. रवी शनी ग्रहाची एक प्रकारे पिता पुत्रांची सदिच्छा भेट आहे, म्हणून या ग्रहांच्या कारक रंगाचा वापर करावा. हे रंग उष्णता निर्माण करणारे आहेत. रवीचा कारक रंग तांबडा व शनीचा काळा रंग आहे. मित्रांनो, आपणास पतंग उडवण्याची हौस असेल तर या संक्रांतीच्या मुहूर्तावर आपण सूर्यास्ताच्या आत सावधानतेने पतंग आरामात उडवू शकता.
याशिवाय काही धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन आपण करू शकता वा त्यात भाग घेऊ शकता, पण धर्मबाह्य वर्तन न करता. कारण मित्रांनो, आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा मकर संक्रांती निमित्तचा भाग दुसरा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी, प्रसन्न, शिवकल्याण. हरिओम श्री महादेव.